नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अतिशय हृदय पिळवटून टाकणारी ही घटना घडलेली आहे. तेरा वर्षीय मुलगा सकाळी स्कूल बसनं शाळेत जातो आणि सायंकाळी शववाहिकेतून प्रेत घरी येतं. यावर सहजासहजी कोणीही विश्वास ठेवणार नाही, पण हे घडलेलं आहे आणि त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हृदय पिळवटून टाकणारी ही घटना कुठे आणि कशी घडली हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. लाखो रुपये खर्चून महिनाभरापूर्वीच वडिलांना घरी आणलेलं, अंथरुणाला खिळलेले. घरची परिस्थिती बेताची म्हणून मुलाला आश्रमशाळेत घातले. मंगळवारचा दिवस जणू घातवार म्हणून उगवला आणि अनुराग या कोवळ्या शाळकरी बालकाच्या बसवेश्वर तांड्याजवळ कोळी वस्ती शेजारी धावत्या स्कूल बसमधून पडून चाक अंगावर गेले. या दुर्घटनेत मुलाचा जागीच मृत्यू झाला. डोक्याची कवटी फुटून मेंदू अस्ताव्यस्त आणि रक्ताच्या चिळकांड्यानं रस्ता माखल्याचं हृदयद्रावक दृश्य मंगळवारी दुपारी पावणे बाराच्या सुमारास पाहायला मिळालं. सकाळी स्कूल बसने गेला आणि सायंकाळी शववाहिकेतून प्रेत बघण्याची वेळ राठोड कुटुंबियांवर आली. अनुराग राठोड असं त्या तेरा वर्षीय चिमुरड्याचं नाव. या प्रकरणी चालक दिलीप माळकर आणि क्लीनर अनिल पवार यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. बसवेश्वर तांड्यावर तिप्पण्णा राठोड हे कुटुंब अनेक वर्षांपासून वास्तव्याला असल्याचं सांगण्यात येत आहे. महिनाभरापूर्वीच अनुरागचे वडील आजारी असल्याने दवाखान्यात उपचार घेत होते. घरी अनुरागचे आई वडील, आजी, भाऊ आणि दिव्यांग बहीण असे कुटुंब आहे. बेताची परिस्थिती असतानाही गुजराणा करत होते. मुलगा शिकावा म्हणून त्याला कवठे येथील श्री संत गाडगेबाबा माध्यमिक आश्रमशाळेत टाकले. दररोज शाळेची स्कूल बस ने आण करायची. नेहमीप्रमाणे अनुराग मंगळवारी सकाळी शाळेत स्कूल बसमधून गेला. जणू आजचा दिवस त्याच्या आयुष्यातील अखेरचा दिवस असल्याचा मागमूसही त्याला नसावा. तो कोळी वस्तीजवळ अचानक बसच्या उघड्या दरवाजातून खाली पडला आणि त्याच्या पाठीमागच्या चाकाखाली येऊन त्याचा जीव गेला. अचानक घडलेल्या या प्रकाराची नातलगांना खबर मिळताच तांड्यावरील अनुरागच्या नातलगांचा शोक अनावर झाला आहे. धाय मोकलून तिथे हंबरडा फोडण्यात येत आहे. झाल्या प्रकाराबद्दल संशय व्यक्त करून संबंधितांवर कारवाई केल्याशिवाय प्रेत ताब्यात घेणार नाही असा देखील पवित्रा त्यांनी घेतला आहे. पोलिसांनी घटनेच्या चार तासानंतर चालक दिलीप माळकर, क्लीनर अनिल पवार यांना ताब्यात घेतले आहे आणि त्यानंतर अनुरागचा मृतदेह कुटुंबाने ताब्यात घेतला. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या सी एम marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.